काही दिवसांपूर्वी इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये ranveer allahbadiaने एक असं वक्तव्य केलं होतं की ज्यामुळे त्याला अगदी कोर्ट कचेरीपर्यंत जावं लागलं. नक्की हे प्रकरण काय होतं याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला Only Maniniला पाहायला मिळेल. पण सध्या रणवीरचा एक नवा व्हिडिओ आला आहे ज्यामध्ये त्याने आता एका नव्या सुरुवातीबद्दल बोललेलं दिसत आहे. हा व्हिडिओ अगदी काही सेकंदातच खूप व्हायरल झाला. त्यासोबतच आता काही तासामध्ये मिलियनमध्ये या व्हिडिओला व्ह्यू सुद्धा आले आहेत. रणवीरचं नेमकं म्हणणं काय आहे हे या व्हिडिओमधून रणवीरने सांगितलं आहे. डिअर इंडिया नावाचा थंब आणि रणवीरचा फोटो आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतोय. त्याने सांगितलं आहे की ज्या पद्धतीने त्याच्या आयुष्यात इतक्या घटना घडल्या आणि त्यानंतर निराश न होता मला सर्वांनीच सपोर्ट केला आणि या सपोर्टमुळेच मी आता पुन्हा एकदा काम सुरू करत असल्याचं रणवीरने सांगितलं आहे. आपण बघितलं की हे प्रकरण झाल्यापासून एकही व्हिडिओ किंवा एकही रील रणवीरच्या चॅनेलला नव्हतं, पण आता सगळं काही संपूर्ण व्यवस्थित आहे असं तो सांगत आहे. यासोबतच रणवीरने सांगितलं आहे की त्याचा एकूण 200 ते 300 जणांचा स्टाफ आहे. या दरम्यान एकानेही रिझाईन टाकलं नाही किंवा माझी साथ सोडली नाही असं सुद्धा रणवीर म्हणतोय. त्याच्या फॅमिलीतील लोक असू देत, आई वडील असू देत किंवा सोबतच त्याचा मित्र परिवार असू दे, सर्वांनीच त्याला पाठिंबा दिला. त्याबद्दल त्याने आभार तर व्यक्त केलेतच, सोबतच त्याचे जे फॅन फॉलोइंग आहेत आणि फॉलोअर्स आहेत यांचेही खूप आभार मानले आहेत. या व्हिडिओला सर्वांनीच त्याला सपोर्ट केला आहे. सोबतच ranveer is back आता ट्रेंडिंगला आहे. हा व्हिडिओ सुद्धा प्रचंड प्रमाणात ट्रेंड होताना दिसतोय. त्याचबरोबर रणवीर असं सुद्धा म्हणालाय की या सर्व काळात मला एक गोष्ट कळाली की देवच आपल्यासोबत असतो, बाकी कोणी नाही. परंतु जी माणसं माझी होती, ज्यांनी मला सपोर्ट केला ते होतेच, पण देवामुळेच मला ही शक्ती मिळाली. मी कधी डिप्रेस झालो, मला कधी सुचत नसलं, काय करायचं कळत नसलं तर मी मेडिटेशन तर करतोच, सोबतच मी देवाचं नामस्मरण सुद्धा करतो आणि मला वाटतं माझा देव निश्चितच माझ्या पाठीशी आहे. आता सुद्धा मी वेगवेगळ्या गोष्टी करत राहीन, पूर्ण जबाबदारीने व्हिडिओ, पॉडकास्ट हे करत राहीन आणि तुम्ही सुद्धा असाच पाठिंबा द्या असं ranveer allahbadiaने या व्हिडिओमध्ये म्हटलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कळवा. त्याचबरोबर रणवीरची सुरुवात कशी असणार, त्याचा पहिला गेस्ट कोण असेल याबद्दल मात्र आता सध्या चर्चा होते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कॉमेंट करा आणि अशाच अपडेटसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.